नाशिक - पुणे सेमी हाय स्पीड रेल्वे प्रकल्पाबाबत आमदार सत्यजित तांबे यांनी विधान परिषदेत मोठी मागणी केली आहे. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प मार्ग सरळ व्हावा यासाठी आमचा लढा सुरू असून पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग, पुणे संभाजीनगर औद्योगिक द्रुतगती महामार्ग, अहिल्यानगर पुणे सरळ रेल्वे हे प्रकल्पही प्रगतीपथावर आहेत. या सर्व प्रकल्पांच्या माध्यमातून नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यांचा सर्वांगीण विकासाचा मार्ग खुला होईल असा मला विश्वास असल्याचे आमदार सत्यजित तांबे यांनी विधिमंडळात सांगितले. सरकारने या प्रकल्पांना गती द्यावी अशी जोरदार मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी विधिमंडळात केली आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
सभापती महोदय, खरं तर हे विकासाचे प्रकल्प होत असताना कशा पद्धतीने समीकरणं बदलतात मी आपल्याला सांगितलं. त्याच पद्धतीचे समीकरणं आमच्या भागामधून नगर असेल किंवा नाशिक असेल या परिसरामधून आता सुरत चेन्नई रस्ता चाललेला आहे. नाशिक पुन्हा रेल्वे झाली पाहिजे, ती सरळ मार्गाने झाली पाहिजे अशी आमची ठाम अशी मागणी आहे. नाशिक पुण्याचा औद्योगिक द्रुतगती महामार्ग देखील झाला पाहिजे. पुणे नाशिक जो रस्ता आहे तो पुणे नाशिक रस्ता देखील आता चांगल्या पद्धतीने कॉन्क्रिटीकरण नॅशनल हायवेच्या माध्यमातून चाललेला आहे. असे अनेक प्रकल्प ज्यावेळेस होत आहेत, मला असं वाटतं त्याचबरोबर संभाजीनगर पुणे हा देखील एक नवीन रस्ता आता होतो आहे. आपण पाहिलं असेल की पुणे शहरातून चाकणपर्यंतची जी ट्रॅफिक आहे ती काढण्यासाठी जवळजवळ 2500 कोटी रुपयाचा एलिव्हेटेड फ्लायओव्हर नॅशनल हायवेच्या माध्यमातून होतो आहे. त्याचबरोबर नगर पुणे देखील सरळ मार्गाची रेल्वे सर्वेक्षण चालू आहे, ती रेल्वे देखील पूर्ण होणार आहे. हे सगळे प्रकल्प झाल्यानंतर मला निश्चित खात्री आहे की नगर जिल्हा असेल किंवा नाशिक जिल्हा असेल यांच्या विकासाचा गती वाढल्याशिवाय राहणार नाही. सभापती.